आपण पाहत आहात Satyadarshan News. पत्नीच्या फिर्यादीवरून पंढरपुरात पतीविरुद्ध अॅट्रॉसिटीचा गुन्हा, पती अटकेत, चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. पंढरपुरात आंतरजातीय प्रेमविवाह केलेल्या एका जोडप्यात निर्माण झालेल्या तणावानंतर पत्नीने पतीविरुद्ध पोलिसात अॅट्रॉसिटीची फिर्याद दाखल केली. पोलिसांनी पतीस अटक करून न्यायालयात हजर केल्यावर न्यायालयाने त्यास चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. पंढरपूर शहरालगतच्या वस्तीत हा प्रकार घडला. या जोडप्याला दोन मुली आहेत. गेल्या काही दिवसांपासून विविध कारणांमुळे या दाम्पत्यात बेबनाव निर्माण झाला होता. सततचे वाद आणि तणावातून पत्नीने अखेर पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाणे गाठले आणि पतीविरुद्ध अॅट्रॉसिटीच्या तक्रार दिली. पोलिसांनी अॅट्रॉसिटी कायद्याच्या कलमान्वये गुन्हा दाखल करून पतीस अटक केली. आपणास जातीवरून अपमानास्पद आणि हीन वागणूक दिली जात असल्याचे नमूद करून पतीने आपल्या इच्छेविरुद्ध लैंगिक अत्याचार केल्याचेही पत्नीने तक्रार नमूद केले आहे. पोलिसांनी पतीस न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यास चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. या प्रकरणी आरोपीतर्फे advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Siddheshwar Khandagale आदी काम पाहत आहेत.
पंढरपूर तालुक्यातील महिलेने आपल्या नवऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटीचा केस दाखल केलेली आहे. या फिर्यादीत तिने म्हटले आहे की माझा आंतरजातीय विवाह झालेला आहे आणि नवरा त्यानंतर मला दोन मुली झालेल्या आहेत. नवरा हा मला अप अप जातीवरून अपमानास्पद बोलतो आणि माझ्यावर लैंगिक अत्याचार करतो. या तिच्या फिर्यादीवरून नवऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटी ॲक्ट व भारतीय इंडियन पेल पिनल कोडप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. या बाबतीत नवऱ्याला पोलिसांनी ताबडतोब अटक करून नवऱ्याची जेलमध्ये रवानगी केली. नवऱ्याच्या वतीने आम्ही पंढरपूर न्यायालयात जामीनचा अर्ज दाखल केलेला आहे. जामीन अर्जात आम्ही असे म्हटले आहे की आरोपी हा जातपात मानत नाही. जातपात मानत असला तर त्यांनी या आंतरजातीय विवाहच केला नसता. या आरोपीचं ज्यावेळी लग्न, या महिलेचे लग्न आरोपीबरोबर झाले त्यावेळी ती आता लग्नानंतर या आरोपीचे म्हणजे नवऱ्याचे जातीचे झालेले आहे, त्यामुळे ॲट्रॉसिटी ॲक्ट लागू होत नाही. त्याचप्रमाणे आम्ही असं पण नमूद केलेलं आहे की या प्रकरणातील ती जी फिर्याद दिलेली आहे ती अविश्वसनीय विश्वसनीय आहे, असंभवनीय आहे. तरी आमच्या आरोपीची जामिनावर, नवऱ्याची जामिनावर मुक्तता करण्यात यावी. न्यायालयीन इतिहासात अशा प्रकारचा बायकोने नवऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटीची केस दाखल करायची ही पहिलीच घटना आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.